रामकृष्ण हरी. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण यश ॲग्रो प्रतिनिधी जत वळसंग या भागी आदरणीय एक प्रगतशील द्राक्ष बागायतदार, ज्येष्ठ बागायतदार, ज्यांची शेती जुनी होती आणि तितकीच आत्ता खरी राहिलेली आहे, असे बागायतदार आदरणीय चन्नाप्पा तनगी आपण यांच्या माणिक चमन या वराडीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. ट्रेनिंगचे शेतकरी आहेत. ट्रेनिंगच्या माध्यमातून व एप्रिलचे यश ॲग्रोचे शेड्यूल फॉलो करून त्यांना अतिशय चांगला माल पडलेला आहे. माल कशा पद्धतीने पडला, ट्रेनिंगचा किती फायदा झाला, ट्रेनिंगच्या माध्यमातून शेती करून खरंच बाबा कमीत कमी खर्चात शेती होऊ शकते का, आपण हे सरांच्या माध्यमातूनच जाणून घेऊया. गोळीगाडासाठी काय वापरलं, त्याचा रिझल्ट कसा आला, आपण सरांच्याकडून जाणून घ्या. सर नमस्कार, नाव सांगा, मो मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. चन्नाप्पा निंगाप्पा तनंगी, तालुका जत, वळसंग, सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी शहात्तर ब्याऐंशी.
मोबाईल सांगा. ब्याऐंशी. छान. सर, यश द्राक्ष रिझल्ट ट्रेनिंग घेतलं तुम्ही, ट्रेनिंगच्या माध्यमातून शेती करताय.
होय. होय,
ट्रेनिंगच्या माध्यमातून शेती करताना कमीत कमी खर्चात शेती होऊ शकते का?
होऊ शकते.
बरोबर. ट्रेनिंगच्या माध्यमातून शेती, आपण यश ॲग्रोचं एप्रिलचं शेड्यूल वापरलं.
वापरले.
काही लोकांचे असे भरपूर गैरसमज होते की कॉपरमुळं माल पडत नाही, कापूरमुळं माल पडत नाही, जास्त कॉपर किंवा मोरचूद वापरल्यावर माल पडत नाही.
हं, हं.
तर तुमच्या बागेला माल पडला आहे का?
पडलाय, माल पडलाय, भरपूर पडलाय.
भरपूर माल पडलेला आहे. आता हा बघतायच, माणिक चमन व्हरायटी आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने बंच पडलेले आहेत.
हं. होय.
सर, गोळीघाटासाठी आपण काय वापरलं? गोळीघाटासाठी
ते गोळीगडासाठी प्लॅनोपिकचा वापर केला.
प्लॅनोपिकचा रिझल्ट आला का?
साठ मिलीनं. हां, रिझल्ट आला.
प्लॅनोपिकचा रिझल्ट आला. कमी पैशात प्लॅनोपिकचं जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट आले आणि तुम्हालाही हा डोळ्यासमोरच रिझल्ट दिसतोय.
हं. होय.
सगळे बंच जे दिसतात फक्त प्लॅनोपिकच्या फवारणीमुळे.
होय.
आणि गोळीघाटासाठी काय वापरलं सर?
वाय पॉवर वापरलं.
वाय पॉवर.
हां,
छान छान. वाय पॉवरचा रिझल्ट चांगला दिसतोय, बंच चांगले सुधारलेत, चांगले व्यवस्थित आहेत, बाग एकदम निरोगी आहे, कुठे दवण्या, बुरी, करपा चे स्पॉट नाहीत.
वा चांगला चांगला आहे. हं, सुधारले. काहीच नाही.
सर, याच्यावरती मॅजिक स्प्रे किती फवारणी झाल्या?
एक चार पाच स्प्रे झाले की आता.
अरे वा, मॅजिक स्प्रेच्या चांगल्या फवारण्या झाल्या आहेत. सर, आता जुनी शेती, आत्ता तरुण वर्ग जी शेती करतोय तो पुन्हा आणि एकदा जुन्या शेतीकडे वळू लागला आहे, म्हणजे तुमच्या शेती.
हां.
आणि तुम्हाला काय तरुणांना सल्ला काय द्यायचा आहे? शेतीत जे आता तरुण पडायला लागलेत, हेवीतले मॉलिक्युल मारतात किंवा शेतीतलं उत्पादन कमी आणि खर्च जास्त व्हायला लागला आहे, त्यामुळे शेती तोट्यात चालल्या, तोट्यात चालल्या, तोट्यात, हा शब्द प्रत्येक तरुणाच्या तोंडी आहे तोंडी आहे.
हं, हं. होय.
तर या तुम्ही तरुणांना काय सल्ला द्यायचा की बाबा शेती कशी करावी लागेल, अभ्यास कसा करावा लागेल, आपले काही पैसे कसे वाचतील, जरा थोडक्यात दोन मिनटं सांगा.
हं. मी याच्या अगोदर एक चार पिकं काढलीत.
हां,
त्यावेळी माझा खर्च भरपूर होता.
शेतीतला.
हां.
हां हां
आंतरप्रवाही औषध इतकं जायचे की काय ते बोलायचंच काम नाही.
हां. बरं बरं बरं.
वांज काढल्यावर ते प्ला पॉलिकेअर प्रोफाईल वगैरे इतकं म्हणजे महागडं औषध वापरत होतो, ते आता अगदी स्वस्तात व्हायला लागलं.
प्रोफाईल हां हां. येस येस. बरोबर आहे. बरोबर बरं.
त्याच्यामुळं काय हे यश लॅब ॲग्रोचं हे आहे ना, मला जरा बरं वाटतं हे. एक नंबर हां, कमी खर्चात मॅजिक स्प्रे वगैरे स्वस्तात पडतात अगदी.
बरं, कमीत कमी खर्चात शेती होते. बरं. स्वस्तात पडतं.
हां, त्याच्यामुळं काय वापरायला अडचण नाही.
बरं बरं. बरं, एक तरुणांना काय संदेश देणार? तरुणांना, तरुण शेती शेतकऱ्यांना?
याचा वापर करायला पाहिजे ना त्यांनी.
बरं, शेती ही शिकूनच करायला पाहिजे.
हां, होय.
बरोबर, अगदी बरोबर आहे. छान सर, येणारा हंगाम तुम्हाला चांगला जावो याच आमच्या यश ॲग्रोच्या पूर्ण शुभेच्छा. रामकृष्ण.